नमस्कार मित्रांनो, मी सुयोग केणी तुमचं माझ्या चॅनलवरती हार्दिक स्वागत करत आहे. आज दिनांक 7 मे रोजी आपण येथे चार्ट पाहत आहोत आजच्या दिवसाच्या Trading सेटअपसाठी. तत्पूर्वी काय काय घडलं ते आपण पाहूया एकदा. काल मार्केटमध्ये जसं परवा घडलं होतं त्याप्रमाणे सेम गॅप अप मिळाला आणि 22,550च्या आसपास हे Market ओपन होऊन डे एंडला त्याच्या लोअर साईडला क्लोज झालेला आहे. तर त्याआधी जो डेलीचा चार्ट आहे त्यामध्ये आपण जसं काल म्हटलं होतं 22,750 ही अप्पर रेंज असेल, 22,300 ही लोअर रेंज असेल, तर त्यामध्ये हे चार्ट ट्रेड करतो आहे. अवरली चार्टवरती आपल्याला काय दिसते, तर अवरली चार्टवरती सकाळी जिथे ओपन झाला तिथूनच तो थोडा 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 खाली सरकला आहे आणि इथे हा इम्पॉर्टंट लेवलच्या मध्ये आहे. म्हणजे तुम्ही इथे पाहाल की याचा 22 जो 21 मुव्हिंग एव्हरेज आहे आणि 50 मुव्हिंग एव्हरेज आहे त्याचा एक इथे क्रॉस ओव्हर बनला आहे या लेवलला 22,550च्या आसपास आणि याचा जो 200 मुव्हिंग एव्हरेज आहे अवरलीवरती तो 22,400च्या आसपास आहे आणि याच्यामध्येच हा आजचा पूर्ण दिवस त्याने ट्रेड केला आहे. तर उद्याची जी डेची रेंज आहे ती 22,550 आणि 22,400 ही रेंज आहे. सकाळी गॅप अप गॅप डाऊन कसा मिळतो जेव्हा ओपन होईल तेव्हा त्यावेळेला आपल्याला कळेल की एक्झॅक्टली काय पोझिशन घ्यायची. पण 22,550 आणि 22,400 ही रेंज आहे. सकाळी एका तासामध्ये 10:15पर्यंत ज्या साईडला ही मुवमेंट ब्रेक होईल, म्हणजे जर 22,550च्या वर याने ब्रेकआउट देऊन सस्टेन झाला तर फर्दर अपसाईड येते ती 22,750च्या आसपर्यंत येऊ शकते. परंतु याने 22,400 तोडला आणि हे खालच्या साईडला म्हणजे डाऊन साईडला जर हा सस्टेन झाला 10:15पर्यंत then तुमची फर्दर डाऊन साईडची मुवमेंट आहे ती ओपन होऊ शकते. आणि आपण म्हटल्याप्रमाणे तर त्यामध्ये आपल्याला डेलीचा जो डेली चार्टवरती जो 200 डेमा आहे प्लेस, जरा 50 डेमा जर ब्रेक झाला 22,300च्या आसपास आणि त्याच्या खाली जर क्लोज दिला then 20,800च्या आसपासची जी लेवल आहे तिथपर्यंतची डाऊन मुवमेंट ओपन होऊ शकते. लक्षात घ्या, ही डाऊन मुवमेंट भरपूर मोठी आहे, म्हणजे ऑलमोस्ट 1,500 पॉईंटची आहे. परंतु आपलं इथे आता इलेक्शन चालू आहे आणि आज इलेक्शन आहे, तर मी तुम्हाला सर्वांना सांगेन ज्यांच्या ज्यांचं इलेक्शनसाठी आज वोटिंग आहे ते प्लीज तुम्ही जाऊन वोटिंग करा. परंतु त्याच इलेक्शन असल्यामुळे मोठी मुवमेंट नाकारता येत नाही, म्हणजे आयदर साईडला अपसाईड किंवा डाऊन साईड मोठी मुवमेंट आपण नाकारू शकत नाही. तर ते जसं चार्ट सांगतोय आपण त्याप्रमाणे जाऊया. अवरली चार्टप्रमाणे तुम्हाला मी सांगितलं आहे उद्याची जी लेवल आहे त्या तुम्ही नोट करून घ्या. आता आपण बँक Nifty कडे येऊया. बँक Nifty मध्ये काय झालं, Bank Nifty हा Nifty पेक्षा निश्चितप्रमाणे थोडा स्ट्रॉंग आहे. जर तुम्ही याचा RSI पाहाल तर 60च्या आसपास आहे आणि याचे जे डेली चार्टवरती 21 डेमा, 50 डेमा, 200 डेमा या तिघांपेक्षाही तो वरच्या लेवलला ट्रेड करतोय. तर as compare to Nifty, Bank Nifty थोडा स्ट्रॉंग आहे. परंतु मागे तुम्ही 4 दिवसांच्या मुवमेंट पाहाल तर तुम्हाला हे कळेल की याने 4 दिवसाआधी एक लाईफ टाईम हाय बनवला, ऑलमोस्ट 50,000च्या लेवलच्या आसपास जाऊन त्याने करेक्शन दिलं आहे. आणि जर ही कॅन्डल बघितलात तर त्याने ज्या वेळेला 50,000च्या आसपासची मुवमेंट दिली तिथून तिथे प्रॉफिट बुकिंग आली आणि हे 4 दिवस कंटिन्यू प्रॉफिट बुकिंग त्यामध्ये चालू आहे. लोक त्याच्यात प्रॉफिट बुकिंग करत आहेत. सो निश्चितप्रमाणे इथे थोडंसं डाऊन साईडची मुवमेंट ही प्लेस दिसते. अवरली चार्टवर पाहू काय दिसतंय ते. हा माझा अवरली चार्ट आहे. अवरली चार्टवरती आज काय घडलंय तर आज तो एका रेंजमध्येच राहिलेला आहे. सकाळपासून याने अवरली चार्टवरती 200 मुव्हिंग एव्हरेज तोडला नाही आणि खालच्या साईडला त्याने 50 मुव्हिंग एव्हरेज हा तोडला नाही. इथेही जसा Nifty मध्ये त्याचा जो गोल्डन क्रॉसओव्हर होतोय, इथे तुम्ही पाहाल Nifty मध्ये जो अवरली चार्टवरती गोल्डन क्रॉसओव्हर होतोय त्याचप्रमाणे इथे देखील एक सॉरी माफ करा, डेथ क्रॉसओव्हर, चुकून मी गोल्डन क्रॉसओव्हर म्हणालो. तर जो डेथ क्रॉसओव्हर तयार होतोय तो Nifty मध्ये आणि बँक Nifty मध्ये एकाच वेळेला प्लेस होतोय. त्यामुळे माझा काहीसा व्ह्यू हा थोडा कॉशियस आहे. मी बुलिश किंवा बेरिश असं म्हणणार नाही, मी कॉशियस म्हणेन. ज्या मोमेंटला इथे अवरली क्लोज हा या 22,800 म्हणजे आजचा जो लो 3 दिवसाचा लो आहे 22,770, त्या सॉरी 48,770, त्याच्या जर खाली जाऊन अवरली क्लोज दिलं तर माझी जी फर्दर डाऊनसाईड मुवमेंट आहे ती साधारणतः ॲटलिस्ट 400 पॉईंटची, म्हणजे तुम्ही पाहाल तर इथे 48,400च्या आसपास याचा 21 मुव्हिंग एव्हरेज आहे, ते इथपर्यंत येऊ शकतो. आणि जर ती तोडली तर माझा अवरलीचा जो सपोर्ट आहे 200 अवरलीचा 48,000, तर तिथपर्यंत, म्हणजे उद्याचा दिवस हा फार क्रुशल होणार आहे कारण दोन्हीकडे मला डेथ क्रॉसओव्हर दिसतोय. त्यामुळे थोडासा कॉशियस व्ह्यू आहे. आणि जर तुम्हाला गॅप अप मिळाला तर तुम्ही प्रॉफिट बुक करू शकता दोन्ही ठिकाणी. आणि जर तुम्ही एकदमच कॉन्फिडंट असाल आणि तुम्ही चांगले ट्रेडर असाल तर तुम्ही बाकीचे जे Options आहेत त्याचा देखील विचार करू शकता. आजचे आपण स्टॉक ऑफ the day बघूया. तर पहिला स्टॉक ऑफ the day माझा आहे Alkem Lab. Alkem लॅबमधील तुम्ही बघाल तर इथे आजच्या दिवसात काय घडलंय, आजच्या दिवसाचं ही जी कॅन्डल आहे ती पूर्णपणे ग्रीन कॅन्डल आहे आणि याने डेली चार्टवरती 50 डेमाला क्रॉस करून 50 डेली मुव्हिंग एव्हरेजला क्रॉस करून एक चांगला ब्रेकआउट दिलेला आहे. ओके, आता हा ब्रेकआउट देत असताना त्याचा जो RSI आहे तो 64च्या आसपास आहे, म्हणजे याच्यामध्ये स्ट्रेंथ निश्चितपणे स्ट्रेंथ आहे. आणि याच्यात जर व्हॉल्यूम तुम्ही पाहाल तर हे मागच्या जवळ खूप साऱ्या Trading सेशनच्या म्हणजे 10-15 Trading सेशनपेक्षा जास्त हे असं व्हॉल्यूम आज झालेलं आहे. सो निश्चितपणाने इथे आज ॲक्टिव्हिटी बघायला मिळते, बायरचा इंटरेस्ट आलेला आहे आणि याच्या चार्टवरती हा अत्यंत चांगल्या प्रकारे प्लेस झालेला आहे. तर याचा अवरली चार्ट आपण बघूया, शॉर्ट टर्म मुवमेंट म्हणजे डेली Intraday ट्रेडसाठी.
शॉर्ट टर्म मोमेंटम काय सांगतो याचा, तर बेसिकली याच्यामध्ये एक इथे 5000च्या आसपास एक रेझिस्टन्स होता जो त्याने इथे केला होता. तो रेझिस्टन्स आज त्याने सकाळी ब्रेक केला पहिल्या 1-2 तासाच्या Trading मध्ये आणि त्याच्यावर त्याने क्लोज दिलेला आहे. आणि सतत त्याच्यामध्ये जरी इथे थोडीफार प्रॉफिट बुकिंग असली परंतु परत तिथे बाईंग आलेली आहे. तर निश्चितपणे हा बाईंगच्या दृष्टिकोनाने अत्यंत चांगला चार्ट आहे. तर इथे सकाळी जर तुम्हाला सेम लेवलला मिळाला तर इथे फर्दर जी अपसाईड आहे ती येऊ शकते. परंतु मला असं वाटतं की इथे एकदा 5000ची लेवल टेस्ट होऊन मग पुढची जी अपसाईड आहे 5500पर्यंत 10%ची अपसाईड इथे दिसते मला काही Positional बेसिसवरती. ऑफकोर्स ती एका दिवसाची नाही आहे, Positional बेसिसवरती अपसाईड दिसू शकते. जर मला यामध्ये ट्रेड घ्यायचा असेल तर मला जर सकाळी हा थोडा 2-3% डाऊन साईड मिळाला, कन्सिडरिंग आपण Nifty Bank Nifty चा व्ह्यू जो कॉशियस म्हणतो आहे त्याच्या बेसिसवरती जर मला इथे मिळाला तर इथे मी पोझिशन बनवू शकतो. कन्सिडरिंग 4816 हा माझा स्टॉप लॉस असेल आणि Positional टार्गेट माझा 5500च्या आसपास असू शकतो. जेणे इथे तुम्ही पाहाल तर इथे त्याचा एक रेझिस्टन्स प्लेस आहे. तर हा एक स्टॉक आहे Intraday ट्रेडसाठी. याच्यामध्ये उद्याचा दिवस थोडा मला Intraday साठी डिफिकल्ट वाटतोय, कारण Nifty Bank Nifty थोडंसं आजही तुम्ही बघाल तर ब्रॉड लेवलच्या Market मध्ये थोडी प्रॉफिट बुकिंग होतीच, त्यामुळे थोडंसं कॉशियस व्ह्यू आहे. इथे बाईंग आहे, पण का आजच्या दिवसात पूर्णपणे बाईंग इंटरेस्ट तुम्हाला दिसतोय. तर इथे तुम्ही एक जर Nifty Bank Nifty चांगल्या प्रकारे उद्या समजा अपसाईडमध्ये असतील, स्ट्रेंथ दिसली तर इथे डेफिनेटली थोडंफार आपण पोझिशनचा विचार करू शकतो. दुसरा स्टॉक आहे तो Tube Investment. इथे तुम्ही डेली चार्टवर पाहाल तर इथे त्याने हा जो त्याचा रेझिस्टन्स होता 4000चा, 3800चा, तो तोडून आज त्याने 4000च्या वर क्लोजिंग दिलेली आहे. आणि आजचं जे व्हॉल्यूम आहे ते पण बऱ्यापैकी सांगताय. जर तुम्ही मागच्या काही दिवसांचं व्हॉल्यूम बघाल तर त्यामध्ये कन्सिस्टन्सी आहे आणि एक थोडा बाईंग इंटरेस्ट हा मागच्या 5-6 Trading सेशनपासून आहे आणि आज त्याचा ब्रेकआउट आलेला आहे. म्हणजे तुम्ही पाहाल तर आज तो एकदम कालच्या क्लोजिंगच्या लेवललाच ओपन झाला आणि तिथून दिवसभर कंटिन्यू बाईंग इंटरेस्ट होता आणि डे एंडला हा हायच्या जवळ, डे हायच्या जवळ क्लोज झालेला आहे. तर हा माझा दुसरा स्टॉक आहे. इथे माझा टार्गेट Nifty मध्ये थोडंसं कॉशियस व्ह्यू असल्यामुळे जास्त मोठे टार्गेट्स नाही आहेत, परंतु 2-3 टक्क्याची अपसाईड इथे आपण पाहू शकतो. तसं एक अंदाज आहे, पण तुम्ही तुमचा विचार करू शकता. ऑफकोर्स मी जे काही आता सांगतोय ते फक्त एज्युकेशनल पर्पज आहे, तुम्ही त्याच्यामध्ये तुमचा स्टडी करा. पण मला जे चार्टमध्ये दिसतंय ते मी तुम्हाला एक्सप्लेन करतो आहे. तर आजसाठी एवढंच. धन्यवाद तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Thank you.